वटपौर्णिमेला आपापल्या राशीनुसार महिलांनी करा हे उपाय. मेष रास: वटवृक्षाच्या मुळाशी लाल फूल अर्पण करा. पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात आनंद. वृषभ रास: वटवृक्षाभोवती 7 वेळा मौली गुंडाळा आणि गुलाब अर्पण करा. आर्थिक श्रेय आणि वैवाहिक सौंदर्य. मिथुन रास: वटवृक्षाखाली बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा. कर्क रास: वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करा. कौटुंबिक सुख आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा. सिंह रास: वटवृक्षावर केसर मिसळलेले जल अर्पण करा. पतीच्या यशात वाढ आणि दाम्पत्य जीवनात उत्साह. कन्या रास: वटवृक्षाच्या मुळाशी हरित फूल अर्पण करा. दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि आर्थिक लाभ. तूळ रास: वटवृक्षाभोवती गुलाबी फुलांची माळ अर्पण करा. दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य. वृश्चिक रास: वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करा. पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात श्रेय. धनुरास: वटवृक्षाच्या मुळाशी पिवळ्या फूल अर्पण करा. धार्मिक समर्पण आणि दाम्पत्य जीवनात आनंद. वटवृक्षावर मकर रास: वटवृक्षावर तिळाचे तेल अर्पण करा. पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि आर्थिक श्रेय. कुंभ रास: वटवृक्षाच्या मुळाशी निळा फुल अर्पण करा. दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा. मीन रास: वटवृक्षावर पांढरं फूल अर्पण करा. दाम्पत्य जीवनात सौम्यता आणि आध्यात्मिक समृद्धी. तुमच्या राशीनुसारच नाही तर तुम्ही हे प्रत्येक उपाय केले तर तुम्हाला वैवाहिक सौख्य लाभणार आहे. रामकृष्ण हरी.